जेएसडब्ल्यू कंपनीला लागणाऱ्या लोखंडी कच्च्या मालाची वाहतूक धर्मतर जेट्टी ते साळाव अशी दिवसरात्र करण्यात येते. ही वाहतूक नागोठणे रोहे मार्गावरून पुढे साळावपर्यंत होते. ही वाहतूक होत असताना ट्रकमध्ये बेजबाबदारपणे भरलेले लोखंडी कच्च्या मालाचे गोळे हे या मार्गावरील खाच खळगे व गतिरोधक या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेले असल्यामुळे हा मार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. दिवसाढवळ्या अशी अवैध व नियमबाह्य वाहतूक होत असताना परिवहन विभागाचे पेण प्रादेशिक कार्यालय मात्र आपले अर्थपूर्ण संबंध जपत याकडे दुर्लक्ष करत आहे. रस्त्यावर पडलेल्या या गोलगोळ्यांमुळे मार्गावरून आलेल्या दुचाकीस्वाराने व लहान चारचाकी चालकाने ब्रेक लावला असता वाहने सरकून आजवर छोटे मोठे अनेक अपघात घडले आहेत. मोठा अपघात होत जीवितहानी झाल्यावरच पेण परिवहन विभागाचे डोळे उघडतील का, असा सवाल या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांकडून होत आहे. रेवदंडा पूल हा बारा टनापेक्षा जास्त अवजड वाहतुकीसाठी बंद झाल्यानंतर साळाव येथील जे एस डब्ल्यू कारखान्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची ओव्हरलोड वाहतूक असल्याने ही वाहतूक नागोठणे रोहे मार्गे सुरू झाली. ही वाहतूक होत असताना परिवहन विभागाचे नियम धाब्यावर बसवत गाड्या ओव्हरलोड भरून वाहतूक करण्यात येते. यासोबतच लोखंडी गोटीसारखा असणारा हा कच्चा माल रस्त्यावर सांडू नये यासाठी वाहतूकदारांकडून कोणतीही खबरदारी घेण्यात येत नाही. परिणामी गतिरोधक व खाच खळगे असणाऱ्या ठिकाणी हा सर्व माल सांडलेला दिसून येतो. यामुळे रोह्याकडून नागोठणे, अलिबाग या मार्गावर प्रवास करणारे दुचाकीस्वार व छोटी चारचाकी वाहने यासाठी हे धोकादायक ठरत आहे. रस्त्यावर सांडलेला हा गोल लोखंडी कच्चा माल वेळीच दिसत नसल्यामुळे या ठिकाणी ब्रेक लावला असता वाहने घसरण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. आजवर यामुळे अनेक अपघात होऊन कित्येक जण जायबंदी झाले आहेत. जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू, रिलायन्स, अदानी यांचे बडे प्रशासकीय अधिकारी व जिल्ह्यातील राजकारणी यांची युती असल्यामुळे जणू काही त्यांना जिल्हा आंदणच दिल्यासारखे दिसत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस यांचे कर्तव्यात कसूर करण्याचे प्रमाण वाढत आहे. आजवर अनेक अपघात होऊनही यावर पेण परिवहन विभाग कोणतीही कारवाई करत नाही. भविष्यात यामुळे अपघात होत जीवितहानी झाल्यास संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा शासनाने दाखल करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी पेण यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी यावर बोलणे टाळले. अलिबाग सार्वजनिक बांधकाम विभागाकडून माहिती घेतली असता रेवदंडा पुलावरून बारा टनापर्यंत वजनाच्या गाड्यांना वाहतुकीस परवानगी आहे. असे असताना साळाव येथे जाणाऱ्या मालवाहू गाड्या रोहे मार्गे का जात आहेत? यावरून या गाड्या नियमबाह्य मालवाहतूक करत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. Janoday करिता अमोल पेणकर, रोहे.